आता या ठिकाणी बघा आपण हे असं 4 फोल्ड कापड करून घेतलेलं आहे बघा, असं आथरून घेतलेलं आहे कापड, 4 फोल्ड करायचा. आता तुम्हाला पॅन्टवरून मी माप घ्यायचं दाखवते कसं घ्यायचं. इथून बघा आपला नेफा आहेत ना, इथून आपण पकडू. या ठिकाणी आपल्याला बघा 29 इंच येतं आपलं, याच्यामध्ये आपण 2 इंच जास्त घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा इथे घेतलं आहे मी 31 इंच, 31 इंच घेतलेला आहे. आता तुम्हाला दाखवते इथं आपल्याला घ्यायचं आहे बॉटमचं माप घ्यायचं आहे, जेवढा आपला बॉटम असेल तेवढा माप घ्यायचा आहे. इथं बघा 6.5 आहे आणि 2 इंच शिलाई मार्जिन आहे बघा. इथं 6.5 आपलं बॉटम आहे आणि 2 इंच आहे शिलाई मार्जिन या पद्धतीने. आता तुम्हाला दाखवते बघा याची कळी जॉईंट केली आहे तर ती बघा कशी केली आहे दाखवते बघा. 14 वरती आपल्याला हे करून घ्यायचं आहे, पूर्ण घेर घ्यायचा आहे. 14 वरती असं हे करायचं आहे. इथं बघा आपण आता सरळ करून घेऊया या पद्धतीने. या पद्धतीने आपल्याला बघा अशी हे करून घ्यायची आहे, कटिंग करून घ्यायची. बघा इथं कटिंग झाले आहे. हे पार्ट एक बघा एक फोल्ड आहेत ना, तो आपण ओपन करून घ्यायचा या पद्धतीने. आता हे आहेत ना आपल्याला असंच ठेवायचं बघा, इथे जॉईंट करायचा. इथं बघा सीटचा भाग बघायचं किती आहेत ते. या ठिकाणी बघा आपण 7 इंच घेऊ. बघा या पद्धतीने आपल्याला कळी कट करून घ्यायची आहे. आता आपण नेफेचं काढायचं आहे. नेफेला बघा आता आपण जॉईंट द्यायला लागेल कापडाचे, हा उरलेला आहेत ना.
नाही तर बरेच जण काय करतात, समजा हे कापड जर नाही पुरलं ना, तुम्ही ड्रेसचं बघा कापड उरतं ना, ते वरती नाही जॉईन करू शकता वरचं टॉपचं. या पद्धतीने बघा आपण आता इथं आपण नेफेची उंची बघून घेऊ किती आहे ती. या ठिकाणी 7 आहे. वरती आपल्याला लागून फोल्ड करण्यासाठी. बघा आपण असं जॉईंट देऊन घ्यायचं याला. ते तिरकस कापड आहेत ना, याचा जॉईंट देऊन घेऊ आपण. हे बघा इथं या पद्धतीने बघ याला जॉईंट देऊन घेऊ. तुम्हाला स्टिच करून दाखवते मी याचा नेफा किती काढायचा ते. एवढा आपण नेफा काढायचा आहे तो तुम्हाला दाखवते. डबल फोल्ड करायचा या पद्धतीने. मग आपण जॉईंट द्यायला लागेल याला.